मध्य रेल्वेच्या प्रवाशांना आज दिलासा मिळतोय, कारण आज वैद्यकीय अभ्यासक्रमाची नीट प्रवेश पूर्व परीक्षा आहे. त्यामुळे आता मध्य रेल्वेने मेगा ब्लॉक रद्द केला. मध्य हार्बर आणि पश्चिम अशा तिन्ही लाईनवरती मेगा ब्लॉक आज नसणार आहे. नीट परीक्षेला बसणारे विद्यार्थी आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना सुरळीत प्रवास करता यावा, कोणतीही अडचण येऊ नये यासाठी आता हा निर्णय घेण्यात आलेला आहे. लाडकी बहीण सावत्र झाली आहे का असा सवाल काँग्रेस आमदार सतेज पाटील यांनी खरं तर विचारलेला आहे. केवळ मतं घेण्यासाठी त्यांनी ही योजना आणली होती हे सिद्ध झाल्याची टीका देखील सतेज पाटील यांनी केली. मंत्री म्हणत असेल की विभाग बंद करा म्हणजे हे की अडचणीत आले आहेत हे दिसून येतं असा टोला देखील त्यांनी लगावला. मुंबईमधील एल्फिन्स्टन पुलाजवळ स्थानिकांनी आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना भेटून व्यथा मांडली आहे. राज ठाकरे यांनी आता या प्रकरणामध्ये नागरिकांना धीर देऊन जो कोणी येईल त्याला सांगा राज ठाकरेंसोबत बोलणं झालंय, योग्य माहिती मिळाल्याशिवाय घरं खाली होणार नाही अशी तंबी दिलेली आहे. बीकेसीमध्ये केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी बुलेट ट्रेन प्रकल्पाची पाहणी केली आहे. गुजरातमधील काही भाग 2026च्या अखेरीस सुरू होणार आहे आणि 2028 पर्यंत संपूर्ण प्रकल्प सुरू होईल. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन हा भारतातील पहिला हायस्पीड रेल्वे प्रकल्प आहे. सुषमा अंधारे अजित पवार गटात जाणार आहेत असा खळबळजनक दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेला आहे. अहो दमानिया, जरा दमानं घ्या, कधीतरी पूर्ण अधिकृत माहिती घेऊन बोलत चला असं ट्विट सुषमा अंधारे यांनी सुद्धा केलेलं आहे आणि अंजली दमानिया यांना चोख असं प्रत्युत्तर दिलेलं आहे.